नमस्कार, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या वरुड आणि मोर्शी तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना एक विनंती करू इच्छितो की आपले जे मागील वर्षीचे अवकाळी आणि अतिवृष्टीचे जे पैसे अनुदानाचे जे या ठिकाणी मंजूर होऊन सुद्धा आणि ज्यांनी ज्यांनी के वाय सी पूर्ण करून सुद्धा अजूनपर्यंत त्यांच्या खात्यात आलेले नाही आहे आणि याचं आंदोलनसुद्धा आपण एकवीस सहाला म्हणजे मागच्या महिन्यात या ठिकाणी केलं होतं आणि सन्मान्य तहसीलदार साहेबांनी आपल्याला आश्वासित केलं होतं की एक सात आठ दिवसात आम्ही सगळे पैसे हे संबंधित कास्तकार बांधवांच्या खात्यात त्या ठिकाणी टाकू. पण अद्यापपर्यंत कुठल्याच कास्तकार बांधवांच्या खात्यात ज्यांची के वाय सी आणि कागदपत्राची पूर्तता पूर्ण झालेली आहे आहे हे त्यांच्या खात्यात आलेले नाही आहे. आणि दुसरा मुद्दा क्रमांक की बऱ्याच पंचायत समितीमार्फत ज्या नवीन एम आर एस विहिरीच्या ज्या स्कीम त्या ठिकाणी चालू केलेली होती आणि विद्यमान बी डी ओंनी त्या ज्यांच्या ज्यांच्या विहिरी ह्या पूर्ण झालेल्या आहे पण विहिरी पूर्ण होऊन सुद्धा त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात मस्टरद्वारे त्या ठिकाणी टाकलेले नाही आहे, तर त्यांनी त्या कास्तकार बांधवांना न्याय मिळण्यासाठी आणि तिसरा मुद्दा असा की ज्यांच्या ज्यांच्या घरकुल हे बांधकाम पूर्ण झालं असून ज्यांना फक्त एकच हप्ता त्या ठिकाणी भेटलेला आहे, म्हणजे जवळपास त्यांना दुसरा आणि तिसरा हप्ता त्या ठिकाणी मिळालेला, बांधकाम पूर्ण झालं तरी मिळालेलं नाही आहे. या तीन मागण्यांसाठी आपण संबंधित प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, पण वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा त्यांना काही जाग आला नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे ज्यांचे ज्यांचे अनुदान प्राप्त झालेले नाही आहे, ज्यांचे घरकुलाचे पैसे प्राप्त झालेले नाही आहे किंवा ज्यांच्या सिंचन विहिरीचे बांधकाम पूर्ण झालेलं आहे पण एम आर एस अंतर्गत त्यांचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी प्राप्त झालेले नाही आहे, तर सगळ्या कास्तकार बांधवांना विनंती करतो की दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस सोमवार तहसील कार्यालयासमोर या प्रशासनाला जाग येण्यासाठी आपण दुपारी बारा वाजता एक रास्ता रोको आंदोलन आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर या रास्ता रोको आंदोलनामध्ये या प्रशासनाला जाग त्या ठिकाणी आलं पाहिजे. त्या अनुषंगानं आपण सगळे कास्तकार बांधव या सोमवारी दुपारी बारा वाजता दिनांक बावीस सात दोन हजार चोवीसला या ठिकाणी उपस्थित राहाल एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.